नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शबरी आवास योजना संबंधित संपूर्ण माहिती बघणार आहोत. यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत, अनुदान किती मिळेल, कोणत्या लाभार्थ्यांना किती अनुदान असेल, 2.5 लाख अनुदान कोणत्या लाभार्थ्यांना मिळणारे, अर्ज कुठे करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर शबरी पारधी आदिम आवास योजनेअंतर्गतचा आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फतचा GR तुम्ही बघू शकता. त्या अंतर्गत अनुसूचित जमातीसाठी 269 चौरस फूट घरकुलांसाठी या ठिकाणी अर्ज करता येईल. यासाठी ग्रामीण भागातून असाल तर 1,32,000 रुपये तुम्हाला मिळतील लाभ. डोंगराळ आणि नक्षलवादी भागात असाल तर 1,42,000 आणि जर तुम्ही शहरी भागातून येत असाल तर तुम्हाला 2.5 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आता यासाठी योजनेचा निषेध जे आहेत महाराष्ट्र शासनामार्फत ठरवण्यात आलेले आहे. यामध्ये बघितलं तर महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान 15 वर्ष तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहणे आवश्यक आहे. बेघर असेल, पक्के घर नसावे तुमच्याकडे, तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. त्याचबरोबर लाभार्थी सामाजिक, आर्थिक आणि जात सर्वेक्षण 2011 जे अनुसूचित जाती अंतर्गत प्राधान्यक्रम यादीमध्ये GPL बाहेरील असावा, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. या ठिकाणी लाभ घेण्यासाठी तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे पंचायत समितीमध्ये जातील आणि त्या ठिकाणी तुम्हाला राज्य सरकारमार्फत जे आहे पंचायत समिती तुमची शिफारस करेल यांना घरकुल नाही आणि त्यांना घरकुल मंजूर करण्याबाबत. तर अशा प्रकारे बघितलं तर जर तुम्हाला घरकुल पाहिजे असेल तर लगेच ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करा. ग्रामपंचायतमधील ग्रामसेवकांना तुम्ही योग्य ती माहिती विचारा, फॉर्म कसा भरून द्यायचा, कोठे भरायचा आणि याची डिटेल माहिती जर पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येतील. धन्यवाद.